तर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस किंवा तीस ला झाला असेल तर तुमचा मूल्यांक तीन आहे. ज्यांचा मूल्यांक तीन आहे अर्थातच गुरुचा प्रभाव आहे म्हटल्यानंतर ते मुळातच हुशार, उत्साही, शिस्तप्रिय आणि यशस्वी असतात. म्हणजेच गुरुचं पाठबळ असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टी मिळतात. परंतु जर तुम्हाला काही अडचण किंवा अडथळे जाणवत असतील तर तुम्हाला काय करायचंय, गुरुवारपासून तुम्ही गुरुचा मंत्र चॅन्ट करू शकता. तसेच दर गुरुवारी किंवा ज्या गुरुवारी तुम्हाला जमेल असं एखादा गुरुवार धरून तुम्ही काहीतरी पिवळे दान करू शकता. ज्यांची लग्न होण्यासाठी काही अडचण येत असेल त्यांनी केळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे, तसंच हळदीचं तिलक करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकूनही रोज आंघोळ करू शकता. अशाने तुमचा लग्नाचा योगही लवकरात लवकर खेचला जाईल. त्याचप्रमाणे कोणीही केळ्याचे दान करू शकते आणि आजकाल वडापाव सर्रास मिळतो, तर तुम्ही वडापाव अगदी जे गोरगरीब आहेत त्यांना तुम्ही देऊ शकता. असे केल्याने तुमचा गुरु अजून मजबूत होईल आणि तुम्हाला भरघोस यश मिळेल. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.